बऱ्याच वेळा मी विचार केला की sushen Maharaj Naikwade यांचा भाषण प्रशिक्षण मी अटेंड करेन, पण काही कारणास्तव मला हे करता आलं नाही. पण शेवटी काल मी तो निर्णय घेतलाच की मला आजचं हे भाषणचा प्रोग्राम आहे तो मला अटेंड करायचाच आहे कोणत्याही परिस्थितीत. आणि आज सकाळी मी पनवेलहून या ठिकाणी शार्प नऊ वाजता या भाषणच्या प्रशिक्षणासाठी उपस्थित राहिलो. मला एवढी भीती वाटायची, आज सकाळीसुद्धा नऊ वाजता ज्यावेळेस मी आलो इथे, तर मी सरांना पहिला प्रश्न केला की सर, माझा हात म्हटलं तरतर करतं इथे, मला काही इथे बोलता येणार नाही आणि एवढ्या क्राऊड मी एवढे लोकं मी कधी बघितली नाही समोरून, आणि मी भाषणामध्ये पूर्णपणे झिरो आहे, मला काहीच माहिती नाही भाषणाच्या संदर्भात. पण सरांनी, नाईकवाडे सरांनी मला एवढ्या व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन केले की भाषण भीती भीती ही तुमच्या मनात असली नाही पाहिजे पहिली गोष्ट भाषण करताना. आणि खरोखर आता मला माझ्यामधला जवळजवळ एक पन्नास टक्के कॉन्फिडन्स या ठिकाणी वाढलेला आहे की भीती हा प्रकार माझा म्हणजे गेल्याच जमा आहे असं वाटायला. सकाळी मी अशा पद्धतीत बोलत नव्हतो इथे आलो तर, आणि एक दोन तासाच्या फरकामध्ये सरांचा फक्त दोन तासाचा लेक्चर मी ते या ठिकाणी अटेंड केला. अजून खरा प्रोग्रामला सुरुवात झालीच नाही आणि ह्या एवढ्या छोट्याशा अवधीमध्ये मी या ठिकाणी एवढा कॉन्फिडन्स लेवल माझा वाढला की मला असं वाटायला लागलं की मी दहा काय पंधरा लोकांसमोर पण बोलू शकतो, मी वीस लोकांसमोर पण बोलू शकतो. फक्त आपल्या मनाची तयारी असली पाहिजे. हे मला या ठिकाणी आज शिकायला मिळालं. आणि